बांधवांनो, जय मल्हार. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, जगाच्या इतिहासामध्ये एक जागतिक कीर्तिमान स्थापन करणाऱ्या आजच्या जालना येथील विराट अशा इशारा महामोर्चामध्ये जे बांधव सामील होण्यासाठी आले, रात्रभर, मला वाटतं एक तास झोपलो असेल मी, रात्रभर लोकांच्या गाड्या चालू आहेत. सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. जे बांधव आमच्या आता प्रवासात आहेत किंवा येणार आहेत त्यांना नम्र विनंती आहे, कृपया आपली वाहनं, गाड्या या सुरक्षित शांततेनं चालवा. एकमेकाला ओव्हरटेक करून गडबड करू नका. ज्या पद्धतीनं तुम्ही इथं आलात त्याच पद्धतीनं आपल्याला घरी वापस जायचंय. या ठिकाणी शहरात येताना ज्या ठिकाणाहून आपण शहरात एंट्री केली तिथून या उपोषण स्थळापर्यंत आपल्याला येता आलं, जिथपर्यंत येता येईल तिथपर्यंत या आणि आपली गाडी ही शहराच्या बाहेर पार्किंग करा प्रत्येकानं, कारण 12-1 वाजेनंतर शहराचे चारही बाजूचे रस्ते ब्लॉक होणार आहेत. तुम्हाला इथून गाड्या काढायला अडचण होईल, ट्रॅफिकची समस्या होईल, तुम्हालाही त्रास होईल, सामान्य जनतेला पण त्रास होईल. त्याच्यामुळं विनंती आहे की इथं आपले लोक उतरल्यानंतर आपली गाडी शहराच्या बाहेर 1 किलोमीटर, 2 किलोमीटर, 3 किलोमीटर जिथं गाडी जाणं सुरक्षित आहे तिथं गाडी बाहेर लावून द्या. दुसरी महत्वाची सूचना, पोलीस बांधव ह्या ज्या ज्या सूचना देतील त्या प्रत्येक सूचनेचं काटेकोरपणे पालन करा. कारण सगळ्यांना माहिती आहे ना मी पोलीसमध्ये होतो. तुम्हाला किती लोकांना माहिती मी पोलीसमध्ये होतो? मग असं समजायचं की ज्या पोलीस सूचना देतात ते दीपक बोर्डे सूचना देतोय, बरोबर आहे. त्याच्यामुळे पोलिसांच्या सूचनांचं पालन करायचं. तिसरी महत्वाची सूचना, हा मोर्चा जागतिक इतिहासात नोंदवल्या जाणार आहे. कारण जितक्या आपल्या मोर्चामध्ये आमचे तरुण बांधव पुरुष असतील तितक्याच महिला आणि लेकरं असतील. आपले लेकरं गणवेशात येणार आहेत. त्याच्यामुळं मोर्चात समोर लेकरं चालतील, त्याच्यानंतर महिला चालतील आणि त्याच्यानंतर माणसं चालतील. कुणी गडबड करणार नाही. आणि सर्वात महत्वाची सूचना, इथं येणारा प्रत्येक जण कशासाठी आलेला आहे? ST certificate. आमच्या लेकरांचं कल्याण झालं पाहिजे. मग ते करत असताना 100% शांततेच्या मार्गानं हा मोर्चा झाला पाहिजे. कुणी आपल्यामध्ये घुसखोर येऊन काही बदमाशपणा करायचा प्रयत्न करेल, मोर्चाला गालबोट लावायचा प्रयत्न करेल, याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं तो प्रयत्न टाळावा. या मोर्चामध्ये महाराष्ट्रातला कोणताही नेता आला, कोणत्याही पक्षाचा आला, त्याचा उदो उदो कोणी करणार नाही. तुम्हाला घोषणा द्यायच्या तर इथं मारायला बसलेला दीपक बोराडेच्या द्यायच्या, आपल्या महापुरुषांच्या द्यायच्या, ST आरक्षणाच्या द्यायच्या, बाकी घोषणा कोणी देणार नाही. मी अत्यंत जबाबदारीनं वक्तव्य करतोय. कोणताही नेता असेल, तुम्ही त्या नेत्याचे कार्यकर्ते म्हणून इथं आलेले आहेत का? तुमच्या नेत्याचे कार्यकर्ते तुम्ही तुमच्या घरी, इथं तुम्ही सर्टिफिकेट साठी आलात. त्याच्यामुळे नेत्याचा उदो उदो इथं करू नका, गोंधळ निर्माण होईल असं करू नका. आणि जे कोणी आपल्या आजूबाजूला गोंधळ करतील त्यांना कंट्रोल करायची जबाबदारी आपली आहे. कारण हा मोर्चा आज यशस्वी झाला, माझे वाक्य लक्षात ठेवा. आज उपोषणाचा माझा 8वा दिवस आहे. कोणी मंत्री भेटायला आला का मला सरकारचा? सरकारकडनं आमचा कलेक्टर पण नाही आला. मी तुम्हाला शब्द माझं वाक्य आहे बांधवांनो, माझ्यावर विश्वास ठेवा. आहे विश्वास? माझ्यावर विश्वास ठेवा. आजचा मोर्चा झाला, तुम्ही आपापल्या घरी पोहोचत नाही तर इथं मंत्र्यांची लाईन लागेल काय. त्याच्यामुळं सुरक्षित, शांततेत आणि मोर्चा यशस्वी करायचा ही जबाबदारी आमच्याकडे. स्वयंसेवक कोण आहे? तुम्ही कोण आहे आता इथं?
सगळेच.
या मोर्चामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती दीपक बोराडे.
या मोर्चामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती स्वयंसेवक आहे. जसं आपल्या घरी एखादं कार्य असलं की आपण कसं मरमर करून त्याला हे करतो, तसं प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे की हा मोर्चा माझा आहे, माझ्या लेकरांच्या भविष्याचा आहे, म्हणून मी या मोर्चामध्ये हुल्लडबाजी करणार नाही, आगाऊपणा करणार नाही, याची काळजी घ्या. परत एकदा सूचना, या ठिकाणी ठिकठिकाणी पाण्याचे स्टॉल लागलेले आहेत, नाश्त्याचे जेवणाचे स्टॉल राहणार आहेत, त्याच्यामुळे अडचण नाही. फक्त खबरदारी घ्यायची आपल्याला शांततेची. आणि एक नम्र विनंती करतो, माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही आलात ना, तर माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी काय सांगतो तितकंच ऐका, ठीक आहे. पोलिसांना 100% सहकार्य करायचं. पोलिसांसोबत कोणी हुल्लडबाजी करू नका, पोलिसांसोबत कोणी आगाऊ वर्तन करू नका. पोलीस आपल्यासाठी रात्रंदिवस काम करतात, ठीक आहे. हा.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.